सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय शांतता समितीची बैठक शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. यामध्ये सर्व जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता समिती सदस्य उपस्थित होते. सदरील बैठकीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश चाटे, एपीआय ज्योत्स्ना भाबिस्ते, एपीआय घाटगे सर, एपीआय सोनवणे, गोपनीय विभागाचे एएसआय देवा वाल्मिकी, पोलीस अंमलदार आसिफ शेख, अर्शद मुजावर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक चाटे यांनी या बैठकीस बोलताना सांगितले, दिनांक तेवीस नोव्हेंबर शनिवार रोजी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल आहे. त्या अनुषंगाने कोणत्याही जातीय धर्माचा उमेदवार निवडून आला किंवा नाही तर कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याची दक्षता काळजी घ्यावी. हिंदू, मुस्लिम व सर्व धर्मीय लोकांनी याबाबतची दखल घ्यावी. मुस्लिम मशिदीच्या धर्मगुरूंना देखील चाटे साहेबांनी विनंती केली की त्यांनी आपापल्या मशिदीत प्रत्येक नमाजच्या वेळेस सर्वांना कळवावे की आपल्या शहरातले वातावरण चांगले आणि सुव्यवस्थित राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तरुण पिढीला समजूत घालून देणे, जेणेकरून बाईक रॅली, हुल्लडबाजी, जोरजोरात नारेबाजी किंवा एकमेकांच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत. तसेच चाटे यांनी हिंदू धर्मीय धर्मगुरूंना आणि पूर्व भागातील शांतता समिती सदस्य हिंदू बांधवांना देखील विनंती केली की आपण आपल्या समाजात, आपल्या धार्मिक स्थळांमध्ये या गोष्टींचा म्हणजेच शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याची काळजी घेत आपल्या समाज बांधवांना विनंती करावी. मीटिंगची सांगता करत चाटे यांनी सर्व उपस्थित धर्मगुरू, हिंदू मुस्लिम बांधव, शांतता कमिटीचे सदस्य यांचे आभार मानत प्रामुख्याने मशिदीचे धर्मगुरू यांचे देखील आवर्जून आभार व्यक्त केले की आपण आमच्या विनंतीनुसार सर्व मशिदीमध्ये नमाजानंतर समाजात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सूचना दिल्या. या बैठकीत शांतता समितीचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख, पत्रकार मुजम्मिल शेख, मतीन बागवान, अकबर शेख, इस्माईल शेख, मरकज मशिदीचे इमाम अब्दुल सत्तार शेख आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.